तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Amravati येथून पंढरपूरकडे जाणारी सायकल वारीचे 18 जून रोजी मंगरुळपीर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकता पत्रकार संघटनेच्या वतीने पुष्पवृष्टी करून प्रत्येक सायकलस्वार भक्तांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अतुल कळमकर, सायकल वारकरी विनोद डेरे, एकता पत्रकार संघटना मीर आशिक अली, सामाजिक कार्यकर्ते नितीन गावंडे यांनी पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी उपस्थित ध्यान आश्रम चांभईचे पांडुरंगदादा फुके यांचे पुष्पहाराने स्वागत विनोद डेरे, संस्थापक अध्यक्ष, एकता पत्रकार संघटना यांनी केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मीर आशिक अली, उबेदभाई मिर्झा, माजी नगरसेवक इंजी वसीम परवेज यांच्यासह पत्रकार गजनफर हुसेन, मुदस्सीर सौदागर, नितीन गावंडे, संदीप कांबळे, जिल्हाध्यक्ष राजेश वानखडे, सचिव प्राध्यापक डॉक्टर प्रमोद तायडे, गोपाल सुर्वे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक राऊत राधेश्री यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संदीप कांबळे यांनी मानले. अमरावती सायकल वारकरी अतुल कळमकर यांनी आयोजक एकता पत्रकार संघटनेचे आभार व्यक्त करीत पांडुरंगाचा गजर केला. त्यानंतर सायकल वारकरी ध्यान आश्रम चांभई येथे भोजनासाठी मार्गस्थ झाले. MCN news मराठीकरता राजेश वानखडे, वाशिम जिल्हा.